धन्यवाद. शाहीर ही भूमिका घेऊन येत आहे अनुष्का येवकर.
शाहीर.
कोणी डबल सांगा, मला ऐकू नाही आलं.
शाहीर डबल मन. नंदिनी, तू म्हण डबल.
येत आहे अनुष्का येवकर.
नाही मॅडम, रांगोळीचं
शाहीर कार्य शाहीर कार्य
बऱ्याच मुलींना आणलं.
शाहीर कार्य शाहीर कार्य पोवाडा गाऊन समाजाच्या प्रबोधन करतो. शाहिरामुळे marathi भाषा जिवंत राहणे, शाहिरामुळे marathi भाषा जिवंत राहायला मदत झाली. शिकायला खूप काही, शिकायला खूप काही, शिकायला खूप काही नसते. कंटाळू नको बाळा, मुळाक्षरे 14 खडी, ज्ञान विज्ञानाची शाळा, ज्ञान विज्ञानाची शाळा. धन्यवाद.
काहीच कळलं नाही.
बॅडमिंटन खेळाडूपटू ही भूमिका घेऊन येत आहे आरोही उमा.
बॅडमिंटन तिला काहीच नाही, मी बॅडमिंटन.
नमस्कार, माझे नाव आरोही राजेश मामा आहे. मी एक बॅडमिंटन टप्पू आहे. तुम्ही बी तुमच्या मुलांना खेळाडू बनवा. Thank you. सार्थक जगताप हे आपले मनोगत व्यक्त करेल. नमस्कार, माझे नाव सार्थक आशिष जगताप.
आई मॅडम, ह्या मुलींचं राहिलं
मी तिसरी शिकतो. सर्वप्रथम सर्वांना गणराज्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे सगळं पुढं येऊन म्हणायचं आणि आपल्या
मी आज माझी marathi शाळा याविषयी थोडं माझं मत व्यक्त करणार आहे.
आपल्याला.
भाषा ही समाजातून निर्माण होते. समाज भाषेला जन्म देतो आणि भाषा ही समाजाला जन्म देते. भाषामध्ये भाषा शोभे, भाषामध्ये भाषा शोभे. माझी marathi काय वावरात दिसे, तशी पाणी पराती आपली मातृभाषा. मातृभाषा म्हणजे आईची भाषा, आईची भाषा म्हणजे marathi शाळा. marathi ही आपली आई आहे, इंग्रजी आपली मावशी आहे. म्हणून आपली आई आधी आणि ते चांगली समजते, त्याला तोड नाही. उदाहरणार्थ नदी म्हटलं तर त्यात पाणी, त्यातील राहणारे जीव झाले. खऱ्या अर्थाने नदीतली संपत्ती. marathi भाषेत जसे पटपट उत्तर येतात आणि ते चांगले समजते. म्हणून आपली मुले ही ज्ञान स्वतः विचार करून मराठीत उत्तरे देणारी घडूया आणि marathi शाळेला अवल्य दर्जा देऊया. अलीकडे आपल्या marathi भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, याचा मला व आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. मोठ्या मोठ्या विभूती या marathi शाळेत घडल्या. म्हणून तीर्थमध्ये तीर्थकाशी, तीर्थमध्ये तीर्थकाशी, व्रतामध्ये एकादशी, व्रतामध्ये.
एकादशी. भाषेमध्ये कशी marathi शोभंत. आपली भाषा टिकली तर आपला हा देश टिकेल. हा देश टिकायचा असेल तर मातृभाषेची नितांत गरज आहे. म्हणून आपली प्रत्येकाने मुले ही ज्ञान स्वतः विचार करून marathi शाळेतच घातली पाहिजे. खरा समृद्ध नागरिक हा marathi शाळेत घडू शकतो हे मात्र निश्चित आहे. म्हणून पहिली ते आठवी marathi शाळा नितांत गरज आहे. चला marathi मन जपूया, मराठीचे धन जपूया, मराठीचे मन जपूया. मना मनाला झुकते शब्दा शब्दाची ही जोडी, अशी एक ते टिकून माझी marathi रांगडी, अशी एक ते टिकून माझी marathi रांगडी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बघा, या गुणवंत विद्यार्थ्यांनी आत्ताच आपला छोटेखानी एक कार्यक्रम या ठिकाणी केला. आपल्या समाजातली सध्या ही परिस्थिती आहे महिलाच्या बाबतीत इतक्या क्षेत्रामध्ये याच्याही पेक्षा जास्त आज सीमेवरती सुद्धा आमच्या महिला ज्या लढायला सीमेवरती उभा आहेत आणि या सर्व विद्यार्थ्याबद्दल एकदा ते टाळ्या वाजवून स्वागत करा. या कार्यक्रमामध्ये ज्याची कमी होती, बघा, मला जवळजवळ 6 वर्षे या ठिकाणी आलेलो झाले. आज तुम्हाला त्या दिवशी मी सांगितलं होतं की सध्या जे वाड्यातवाड्यावर सध्या किती लहान शाळा चौथीपर्यंत जरी असली तर त्या ठिकाणी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम चालू आहेत आणि अशा या कार्यक्रमामध्ये त्या शाळेला गावातून 40 ते
होऊ द्यायला पाहिजे होता सरने.